एस टी आरक्षण होतं त्यावेळी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमची नोंद होती, पण जेव्हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्याची पुनर्रचना झाली त्यावेळी आम्हाला मराठवाडा, खानदेश, विदर्भ हे महाराष्ट्रात आले आणि त्यावेळी आमच्या गोर बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण काढून टाकून विमुक्त भटक्या जातीमध्ये ढकलण्यात आलं आणि आमचं एस टीचं आरक्षण काढून घेण्यात आलं आणि हा सरकारने केलेला आमच्यावर पहिला अन्याय झाला. अरे माझा सरकारला प्रश्न आहे, हा सरकार म्हणतो जेव्हा मराठा समाज जागा झाला तेव्हा तुम्हाला हैदराबाद गॅजेट कळालं का? सरकारला माझं सांगणं आहे, हा मोर्चा काय आजकालचा नाही किंवा मराठा बांधवांना पाहून आम्ही काय मोर्चा काढला नाही, तर माझ्या मला जसं माहिती आहे, मी आता पंधरा वर्षाची आहे आणि मी जेव्हापासून जन्मले तेव्हापासून जर बघते तर गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेरा पासून आम्ही सतत मोर्चे काढत आहोत. एस टी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मोर्चे काढत आहोत. आणि सरकारला माझा प्रश्न आहे, जर मराठा समाजाला, जर मराठा कुणबी समाजाला तुम्ही हैदराबाद गॅजेट मधून आरक्षण लागू करत असाल तर मग या गोर बंजारा समाजाला का नाही? आणि आमच्याकडे एकोणीसशे पन्नासच्या आधीचे पुरावे आहेत. आम्ही कोणती गोष्ट असंच मागत नाही, आमच्याकडे पुरावे आहेत आणि आम्ही पुराव्याच्या आधारावर तुमच्याशी आरक्षण मागत आहे. मारे आडियो बहनो आणि भैया तमेन केअरचा की.
नितीन पवार सर, आपण एक सांगू इच्छितो, जे आपण तुम्ही पांढरा ध्वजा जे तुम्ही आरक्षणबद्दल मागणी करत आहात, जनतेला तुम्ही काय आव्हान आणि सरकारला काय म्हणाल? तुमची ज- नवीन मागणी आहे की जुनी मागणी आहे, याबद्दल तुम्ही जनतेला आणि सरकारला काय म्हणाल?
सरकारला आम्ही हेच म्हणणार आहे की ऑलरेडी आम्ही एस टी कॅटेगरीमध्ये होतो. काही कालांतराने महाराष्ट्र हा वेगळ्या झाल्याने महाराष्ट्र हा वेगळ्या झाल्याने आम्ही विजय एन टीमध्ये आलो. पण आज हैदराबाद गॅझेटर लागू करण्यात आलेला आहे. मागील मराठा मूक मोर्चामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन देऊन तो हैदराबाद गॅजेट लागू केला सुद्धा नोंद आहे एस टी प्रवर्गाची. मग मराठा समाजाला आपण चांगल्या प्रकारे आरक्षण देता, बिलकुल आरक्षण दिलंच पाहिजे, कारण ते त्यांचा हक्काचं आहे. त्याचबरोबर आमची सुद्धा त्या.